Shri Ganesh मंदिराचा एकविसावा वर्धापन दिन सोहळा शनिवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी गणेश मंदिर वाकस नेरळ येथे. निमंत्रक श्री रोहिदास जनार्दन मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे आणि समस्त मोरे परिवार. महाराष्ट्रातील ओबीसींच्या सत्तावीस टक्के राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र सरकारची इम्पेरिकल डेटाची मागणी फेटाळून लावली आहे. त्यामुळे इम्पेरिकल डेटा गोळा करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं कोर्टाकडे तीन महिन्यांचा वेळ मागितला होता. पण निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप करण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिला. त्यामुळे एकशे पाच नगरपंचायतींची निवडणूक ओबीसी आरक्षणाशिवाय होणार आहे. या एकशे पाच नगरपंचायतींसाठी एकवीस डिसेंबरला मतदान होणार आहे. यामुळे ओबीसी उमेदवारांना ती खुल्या प्रवर्गातून लढवावी लागणार आहे. त्यामुळे तुर्तास तरी या निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय होणार आहेत. सुप्रीम कोर्टानं ओबीसी आरक्षणासाठी आधी दिलेल्या त्रिसूत्रीची अंमलबजावणी न करता महाराष्ट्र सरकारनं अध्यादेश काढला असं म्हणत सुप्रीम कोर्टानं पुन्हा फटकारलं. ओबीसींच्या आरक्षणाबाबत डेटा उपलब्ध होत नाही तोपर्यंत निवडणुका घेणं योग्य ठरणार नाही असं कोर्टानं म्हटलंय. आता उर्वरित निवडणुकांबाबत सतरा जानेवारीला निकाल अपेक्षित आहे. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणी पुढील सुनावणी सतरा जानेवारीला ठेवली आहे. यावेळी पुढील निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टात निर्णय होईल. तुर्तास तरी डिसेंबर अखेर होणाऱ्या निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय होतील. केंद्र सरकारकडून इम्पेरिकल डेटा मिळवण्याची महाराष्ट्र सरकारची मागणी सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावल्यानं ओबीसी आरक्षणासाठी आता राज्य सरकारलाच त्यासाठीची आवश्यक प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे, हे आता निश्चित झालंय. Bureau report, Maharashtra news twenty four.